आ, रामकृष्ण हरी. एकदा बोला रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
अरे वा, आज मला फार आनंद वाटला. आज गणपतीचा नववा दिवस आहे आणि ह्या नवव्या दिवशी आमचे लक्ष्मण माऊली माळी काका आहेत, ते आपले गावदेवी मंदिर आणि विठोबा मंदिराचे पुजारी आणि खंडोबा मंदिर, तीन देवांची ती फार देवळांची सेवा करतात गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षापासून. आणि म्हणून भगवंतांनी त्यांना हे आरोग्य काटक दिलंय. त्यांचं वय मला वाटतं पंच्याहत्तरच्या पुढं असेल, पंच्याहत्तरच्या वय पुढं आहे, पण तरी दोन वेळा खंडोबाला जातात.
हो.
पाणी देवाला पाणी घालायचं, देवदिवा लावायचा. खूप छान माऊली. आणि आज माझं भाग्य आहे की आमच्या पुजारी माऊलीचं पाय आमच्या ह्या पाच जे पाय आमच्या दुकानाला लागलेत, असाच त्यांचा आशीर्वाद मिळावा. हा द्या. हे विठ्ठलाबाई बाप्पा रामकृष्ण हरी. मला फार आनंद वाटला. आमचे लक्ष्मण महाराज आपल्या आता ते समोरचं घर आहे, दुसरा माळा आता तात्पुरता आहे.
हां.
इथं दोन फ्लॅट आहेत, इथं मी दोन फ्लॅट घेतलेत, एक डावीकडं आणि एक उजवीकडं. तर खूप बरं वाटलं मला. खूप छान माऊली. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्य आज दिन. जरी ह्यांच्या गळ्यात माळ नसली तरी पण ह्यांची सेवा ही भगवंताची आहे. तर त्यांच्या सेवेसाठी मी अभंग बोलतोय. धन्य आज दिन झाले संतांचे दर्शन, झाली पापा तापा तुटी, दैन्य गेले उठा उठी, झाले समाधान पायी विसावले मन, तुका म्हणे आले घरा तोची दिवाळी दसरा. ज्याप्रमाणे एखादा संत महात्मा आपल्या घरी येतो त्याप्रमाणे हा सुद्धा एक फार मोठी व्यक्ती आहे. वयानंच नाही तर कर्तृत्वान आहे, कारण यांचं कार्य फार मोठं आहे. भल्या भल्यांना सुद्धा आयुष्य असंच काढणं आणि देवाच्या कारणी काढणं ह्यात फरक आहे. तर ह्यांचं सकाळी उठल्यापासून मला वाटतं साडेचारला उठतात, पावणे सहाला विठ्ठल मंदिर उघडतात, मग गावदेवी मंदिर, मग आपलं वरती खंडोबा मंदिर, तीन वेळा जायचं आणि तीन वेळा यायचं आणि पुन्हा सगळी व्यवस्था करायची. ही फार मोठी कामगिरी. आणि फळाची अपेक्षा न करता जे गाव गावाच्या परीनं चार पैसे मिळतील त्यातच समाधान मानायचं. आणि ह्यांनी आपला संसार चांगला केला. त्यांचा चिरंजीव मनोज, मनोज ना, हां, हा मनोज सुद्धा त्यांच्या सेवेला असतो. मला वाटतं गुरुवारी त्यांचं ते बेलाची पानं वगैरे काय सर हार असतो. खूप छान माऊली. रामकृष्ण हरी.
शनिवारी शनिवारी.
शनिवारचे हार, पण त्याची गुरुवारीपासून तयारी असते.
हम्म.
त्याची गुरुवारी अन्न, शनिवारी शुक्रवारी विणणं वगैरे सगळं असतं. आणि शनिवारी त्याच्या बेलाची फुलं फुलं असं अशा प्रकारचे काम आहे. पण खूप छान माऊली. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. खूप छान, धन्यवाद. एकदा बोला रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.